नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक भयानक सत्यकथा, जी मुंबईच्या दादर स्टेशनच्या जवळच घडलेली आहे. ही घटना एक स्टेशन मास्तरच्या अनुभवावर आधारित आहे आणि आजही तो त्या रात्रीचा उल्लेख करायला घाबरतो. ही कथा पूर्ण ऐका, कारण शेवट काळजाचा ठोका चुकवणार आहे. साल 1997. दादर रेल्वे स्टेशनच्या पश्चिमेकडील टिळक ब्रिज खालचा एक छोटासा रस्ता रात्री फारसा वापरला जात नसे. लोक याला डेड रस्ता म्हणायचे. त्या काळात बऱ्याच ट्रेन्स उशिरा यायच्या आणि रेल्वे कर्मचाऱ्यांना रात्री 2-3 वाजेपर्यंत स्टेशनवरच थांबावं लागायचं. स्टेशनवर काम करणाऱ्या अजय देशमुख यांची त्या रात्री नाईट ड्युटी होती. ट्रॅफिक कमी झाल्यावर ते रात्रपाळीनंतर घरी जायला निघाले. लांबूनच त्यांनी पाहिलं की टिळक ब्रिज खाली एक पांढऱ्या साडीत बाई उभी आहे. केस विखुरलेले आणि तोंड अस्पष्ट. तो रस्ता नेहमीच सुना असायचा, त्यामुळे त्यांना थोडं विचित्र वाटलं, पण ते पुढे गेले. जवळ गेल्यावर त्यांनी पाहिलं की ती स्त्री त्यांच्याकडे पाहत हसते, पण तिचं हसू अगदी थंडगार आणि शरीर गोठवणारं होतं. "तुम्ही इकडे एकटे का?" असं विचारल्यावर ती काहीही न बोलता एकदम मागे फिरून ब्रिजच्या खालच्या अंधारात गायब झाली. अजय घाबरले, पण त्यांनी स्वतःला समजावलं की कदाचित हे थकव्यामुळे झालं असेल. पण पुढील रात्री त्यांनाच पुन्हा तीच बाई दिसली. यावेळी तिचं शरीर अधांतरी लटकलेलं होतं. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते आणि डोळ्यातून काळं पाणी ओघळत होतं. अजय धावत स्टेशनवर परतले. त्यांनी इतर कर्मचाऱ्यांना ही गोष्ट सांगितली, पण कुणी विश्वास ठेवला नाही. 2 दिवसांनी एका वृद्ध गार्डने त्यांना सांगितलं, त्या पुलाखाली 1977मध्ये एका बाईने आत्महत्या केली होती. तिचं लग्न मोडलं आणि तिने पुलावरून उडी मारली होती. तेव्हापासून ती जागा शापित आहे. ही गोष्ट कुणी उघडपणे बोलत नसे, पण अनेक लोकांनी रात्री त्या पुलाखाली विचित्र हालचाली, बाईचा रडका आवाज आणि थंड वाऱ्याची जाणीव अनुभवली होती. काही महिन्यांनी अजय पुन्हा त्या मार्गाने जात होते, पण यावेळी त्यांनी त्यांच्या पाठीमागे कोणीतरी चालत असल्याचा आवाज ऐकला. मागे वळून पाहिलं तर कोणीही नव्हतं. पण ते पुढे जाताच त्यांच्या कानात एका बाईचा कुजबुजणारा आवाज आला, "माझं लग्न होणार होतं, का नाही झालं?" त्या रात्रीनंतर अजयने नाईट ड्युटी घेणं कायमच बंद केलं.
आजही त्या टिळक ब्रिज खालचा रस्ता रात्री कोणी वापरत नाही. स्थानिक लोक म्हणतात, जर तुम्ही त्या पुलाखालून रात्री 2 वाजता गेला तर ती साडीवाली बाई तुमचं नाव हाकारेल. पण एकदा का तुम्ही तिच्या नजरेला सामोरे गेला, मग परत येणं अशक्य. ही कथा आवडली का? अशाच सत्य घटनांवर आधारित भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही कधी अशा जागेला सामोरे गेलात का? खाली कमेंटमध्ये सांगा.